समर्थ. प्लीज जॉईन करायचा आहे. शॉर्ट व्हिडिओ आहे दहा पंधरा मिनिटाचा, सो जॉईन करायचा आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते सांगायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते सांगायचं आहे. ओके, नंबर पिन करते, booking number. Hello Ankita ताई, welcome आहे. Thank you for joining. Okay, number pin करते, बुकिंग नंबर. नंबर पिन करते, booking number. Okay, booking number pin केलेला आहे, त्याला पण लाईक हार्ट्स करायचं आहे. ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही सांगायचं आहे. मिक्स कलेक्शन आहे, थोडंसं जॉईन करायचं आहे. ओके, साडी दाखवायला ऑफरमध्ये साडी कलेक्शन आहे, सो बुकिंग करायची आहे. पार्टीवेअर साडी आहे शिफॉनमध्ये. शिफॉनमध्ये सुंदर बॉटल ग्रीन कलरमध्ये साडी आहे. फॅब्रिक जातो शिफॉन आणि बॉटल ग्रीन कलर आहे सुंदर असा, पाहून घ्या. कटवर्कमध्ये साडी आहे. हे बघा, ही अशी बॉर्डर कटवर्कमध्ये जाते ह्याची. सुंदर कटवर्क बॉर्डर आहे. मल्टी कलरमध्ये कटवर्क बॉर्डर जाते छान मध्ये. आणि ह्याला सुंदर असा हा पार्टी वेअर बीपी आहे सुंदर. Bottle green colour chiffon fabric आहे छान. काजू कतली डिझाईन मध्ये सुंदर असा हा पार्टी वेअर बीपी आहे. कटवर्क बॉर्डर आहे ह्याला पण. आणि छान हे असे ना ह्याला सिक्वेन्स मध्ये सुंदर सिक्वेन्स मध्ये ही अशी डिझाईन दिलेली आहे. सुंदर असा हा बीपी पोर्शन आहे. खूप सुंदर साडी आहे. फोर फिफ्टी फ्री शिपिंगला बुकिंग करायची आहे. चारशे पन्नास free shipping in Maharashtra booking करायची आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. Four fifty free shipping. इथे ना हॅलो दीपाली ताई, welcome आहे. Thank you for joining dear. कटवर्कमध्ये border जाते सुंदर अशी. Thank you Deepali ताई, thank you so much dear, thank you for lie like केल्याबद्दल. हे बघा, सुंदर आहे ना, अशी कटवर्कमध्ये ही ना अशी बॉर्डर जाते. मल्टी कलर आहे, कटवर्कमध्ये बॉर्डर आहे सुंदर. आणि ह्याला आहे ना छान मध्ये असा हा बीपी पोर्शन आहे सुंदर. ओके, काजूकतली डिझाईन मध्ये सुंदर असा हा बीपी पोर्शन आहे. आणि अशी शिफॉन फॅब्रिकमध्ये प्लेन साडी आहे. कट आता माझी ह्या माझा हा ड्रेस व्हाईट आणि ब्लॅक कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळे हे कटवर्कचं लायनिंग तुम्हाला मे बी दिसत नसेल. असं कटवर्कमध्ये लायनिंग आहे आणि सुंदर हे अशी ही डिझाईन आहे छान अशी ब्लाऊज पीसला. सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे प्लेन मध्ये. ओके, बुकिंग करायची आहे ह्याची फोर फिफ्टी फ्री शिपिंग, चारशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करायची आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. Four fifty free shipping. कटवर्कमध्ये border जाते सुंदर. ओके, पूर्ण साडीला अशी कटवर्क बॉर्डर आहे. बॉटल ग्रीन कलर सुंदर कटवर्क बॉर्डर आहे आणि प्लेन शिफॉन साडी आहे. बॉटल ग्रीन कलर सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर आहे. फोर फिफ्टी फ्री शिपिंगला बुकिंग करायची आहे. ह्याच्यामध्ये अजून एक कलर आहे आणि फॅब्रिक याचं शिफॉन जातो. आवडत असेल नंबर पिन केला आहे, त्याला व्हॉट्सअप करायचा आहे. दोनच कलर अवेलेबल आहे त्याच्यामध्ये पण ऑफर कलेक्शन आहे. फोर फिफ्टीला बुकिंग करायचे आहे. सुंदर कटवर्क बॉर्डर प्लेन साडी आहे, बॉटल ग्रीन कलर आणि त्याला हा सुंदर असा हा बीपी पोर्शन आहे. सुंदर असा हा बीपी पोर्शन आहे. फोर फिफ्टी फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. हा हा एक कलर आहे आणि ह्याच्यामध्ये अजून एक कलर आहे, शो करते ह्याच्यामधला. एकच मिनिट द्या. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. हॅलो सविता ताई, welcome आहे. Thank you for joining dear. ताई नवीन असाल तर पेजला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला डबल टॅप करायचा आहे. लाईक होऊन जाणार. आपल्याकडे सुंदर असं ज्वेलरी, साडीज, कुर्तीचं कलेक्शन असतो. ओके, सो लाईक करायचं आहे. फोर फिफ्टीला बुकिंग करायची आहे. साडी शिफॉन फॅब्रिक आहे आणि त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, मरून कलर. मरून कलर आहे, त्याला पण कटवर्क बॉर्डर आहे. Four fifty free shipping in Maharashtra booking करायची आहे. खूप सुंदर साडी आहे. फोर फिफ्टीला बुकिंग करायची आहे. ह्याच्यावरती पण सेम असा बीपी पोर्शन आहे.
सेम बीपी पोर्शन आहे. चारशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करा. फॅब्रिक शिफॉन आहे, सुंदर पार्टीवेअर साडी आहे. चारशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करायची आहे. कटवर्क बॉर्डर आहे साडीला, अशी मल्टीमध्ये कटवर्क आहे, मल्टीमध्ये कटवर्क आहे. फोर फिफ्टीला बुकिंग करायची आहे, फ्री शिपिंग. आणि फॅब्रिक क्वालिटी खरंच सुंदर आहे, एकदम सॉफ्टमध्ये फॅब्रिक जातो, पाहून घ्या. आणि कटवर्कमध्ये बॉर्डर आहे सुंदर अशी. यामध्ये लेहेरिया साडी, एकच मिनिट, यामध्ये अशीच लेहेरिया साडी पण असते, ती साडी आहे का ताई? याच्यामध्ये लेहेरिया ताई ते क्रीम कलरमध्ये वगैरे ना ते होता, तो स्टॉक सोल्ड आउट झाला. क्रीम कलर म्हणताय तसं ना, पिंक क्रीम कलर ते पण होतं, ते सोल्ड आउट झालं. ह्याच्यामधले पण सगळे गेले, दोनच पीस आहेत. सो ऑफरला देत आहे four fifty free shipping. Cutwork border आहे सुंदर आणि फॅब्रिक क्वालिटी पण सॉफ्टमध्ये खूप सुंदर आहे. प्लस असा हा बीपी पोर्शन आहे काजू कतली डिझाईन मध्ये. दोन कलर आहेत, हा एक कलर आहे मरून कलर आणि ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे सुंदर बॉटल ग्रीन कलर, डार्क मध्ये मस्त बॉटल ग्रीन कलर आहे, कटवर्क बॉर्डर आहे. फोर फिफ्टी फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. दोन पीस अवेलेबल आहेत या पॅटर्न मध्ये. सो आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचे आहे. त्याच्यानंतर ना एक असं व्हाईट बेस मध्ये साडी आहे, ती पण दाखवते, पार्टी वेअरच आहे. एकच मिनिट, ही बघा, ही एक सुंदर साडी आहे, जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे, छान अशी. आणि ह्याला ना जरीमध्ये सिक्वेन्स आहे. हा हे पहा, व्हाईट बेस आहे, व्हाईट कलरची साडी आहे. ह्याला अशी सुंदर अशी बॉर्डर आहे आणि ह्या साडीमध्ये आहे ना जरीमध्ये हे लाइनिंग आहेत ना, विविंग आहेत, निघणारी जरी नाही, फुल शायनी जरी आहे. असे दोन टसल्स आहेत पदराला, सुंदर व्हाईट बेस मध्ये साडी जाते आणि त्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट आहे, मरून मध्ये दोन शेड आहेत, व्हाईट थोडंसं लाईट थोडंसं डार्क आणि ऑल साडीला ही जरीमध्ये लाइनिंग्स आहेत, जरी लाइनिंग्स आहेत सुंदर. व्हाईट बेस मध्ये साडी जाते, मटेरियल जॉर्जेट आहे सुंदर आणि ह्याला पार्टीवेअर बीपी आहे, पार्टीवेअर बीपी आहे सुंदर असा. ओके, अशी साडी आहे व्हाईट बेस मध्ये आणि ह्याला ना पार्टीवेअर बीपी आहे, दाखवून देते. मरून कलर मध्ये सुंदर असा हा पार्टीवेअर बीपी आहे. हे पहा, हा हँडला असं सिक्वेन्स जाणार, हे हाताला सुंदर असं सिक्वेन्स जाणार हे असं. आणि हे कटवर्कमध्ये बॉर्डर येणार, कटवर्कमध्ये बॉर्डर येणार, हाताला सिक्वेन्स येणार, थ्रेड प्लस सिक्वेन्स आहे सुंदर. ब्लाऊज पीस असं पार्टीवेअर दिलेला आहे आणि ह्याच्यावरती पण ना पूर्ण बीपीवर ही अशा बुट्ट्या विविंग आहेत, अशा बुट्ट्या ऑल बीपीला विविंग आहेत, बघून घ्या. मरून कलरमध्ये बीपी पोर्शन जातो. ओके, ह्याची पण बुकिंग करायची आहे four double nine free shipping, चारशे नव्याण्णव फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. ह्याच्यामध्ये पण सिंगल पीस राहिलेला आहे, म्हणजे ॲक्च्युली हा कॅटलॉगच वाईट व्हाईट बेसमधला आहे, त्याच्यामधला हा पण एक पीस आहे. चारशे नव्याण्णव फ्री शिपिंगला बुकिंग करायचा आहे. जॉर्जेट मटेरियल आहे सुंदर आणि ह्याला सुंदर असं ना पूर्ण साडीला जरी विविंगचं सिक्वेन्स आहे. सिंपल सोबर छोट्या मोठ्या फंक्शनला वेअर करायला खूप सुंदर आहे आणि छोट्या मोठ्या फंक्शनला पार्टीला वेअर करायला पण छान आहे. मटेरियल सॉफ्ट आहे जॉर्जेटमध्ये आणि सुंदर त्याला ह्या लाइनिंग्स आहेत. ओके, आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. Four double nine free shipping. खूप सुंदर साडी आहे आणि मटेरियल पण छान आहे. जॉर्जेटमध्ये ऑल साडीला जरी विविंगचं सिक्वेन्स आहे आणि विविंगमध्ये जाते, विविंगमध्ये सिक्वेन्स आहे. चारशे नव्याण्णवला बुकिंग करायचं आहे आणि ह्याच्यावरती छान असा हा पार्टीवेअर बीपी आहे. सुंदर असा हा मरून मध्ये पार्टीवेअर बीपी आहे, त्याच्यामुळे वेअर केल्यावरती लुक खूप सुंदर येणार ह्याचा. हे बघा, असा हा सिक्वेन्स प्लस थ्रेड मध्ये बीपी पोर्शन आहे आणि ह्याला पण असं कटवर्क आहे. फोर डबल नाईन फ्री शिपिंगला बुकिंग करायची आहे. सिंगल पीस आहे, चारशे नव्याण्णव मध्ये बुकिंग करायची आहे. खूप सुंदर साडी आहे जॉर्जेट मटेरियल मध्ये. ओके, नंतर ही एक single piece, single single piece आहे, सो ऑफरला देत आहे. हा पण बॉटल ग्रीन मध्ये साडी आहे ही, कॉपर विविंग मध्ये ही अशी बॉर्डर आहे आणि छान असं ह्याला बुट्टा आहे बघा, कॉपर मध्ये विविंग बुट्टा आहे. बॅक साइड बघा विविंग मध्ये जाते. सुंदर अशी ही कॉपर मध्ये साडी आहे, पाहून घ्या. बॉटल ग्रीन कलर सुंदर अशी साडी आहे छान. हे पहा, आणि ह्याला हा असा सुंदर असा हा पल्लू पोर्शन आहे. ओके, ही पण बुकिंग करायची आहे. ह्याला हे बघा अशी ह्याला ना B P portion as it is आहे, B P portion as it is आहे. हे बघा इकडे स्मॉल बॉर्डर आहे आणि ह्या बाजूला ही अशी बिग बॉर्डर आहे. ओके, ह्याची पण बुकिंग करायची आहे. Four double nine single piece आहे, चारशे नव्याण्णव ला बुकिंग करायचं आहे. Four double nine free shipping.
सुंदर साडी आहे. चारशे नव्याण्णव फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. आजची ऑफर आहे फोर डबल नाईनला बुकिंग करायची आहे. सिंगल सिंगल पीस आहे, सो आवडत असेल तर फास्टमध्ये बुकिंग करायची आहे. हे पहा, आणि सुंदर हा बीपी पोर्शन आहे. फोर डबल नाईन फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट दाखवते. हे एक बघा, मस्त अशी मुल सॅटिन सिल्क मध्ये साडी आहे, काठपदर मध्ये. काठपदर मध्ये सॅटिन सिल्क आहे. खूप सुंदर साडी आहे ही पण, एकदम सॉफ्ट आणि वेअर करायला पण खूप सुंदर आहे. ब्राऊन कलर मध्ये, सुंदर ब्राऊन कलर मध्ये. हे बघा, सॅटिन सिल्कचं फॅब्रिक आहे सुंदर. त्याला छान अशी ही बॉर्डर आहे आणि रामा ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. रामा ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. ऑल साडीला हा असा बुट्टा विविंग आहे, बघून घ्या. ही अशी रामा ग्रीन कलरची बॉर्डर आहे, हे कॉन्ट्रास्ट आहे. ऑल साडीला असा हा बुट्टा विविंग आहे, पाहून घ्या. सॅटिन सिल्कचं फॅब्रिक आहे, धूपचाव मधलं. धूपचाव मध्ये सॅटिन सिल्क फॅब्रिक आहे. रामा ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. सुंदर साडी आहे. सेमी पेशवाई टाईप असं लुक आहे ह्याचं. आणि हा पदर आहे, पदर बघून घ्या. सुंदर असा हा पदर आहे. आणि हा बीपी पोर्शन आहे रामा ग्रीन मधला. रामा ग्रीन मधला हा बीपी पोर्शन आहे. बीपी पोर्शन पण मोठा आहे, एक मीटर एवढा सुंदर. आणि ह्याला छान अशी ही बॉर्डर आहे, सुंदर अशी ही बॉर्डर आहे. ओके, खूप सुंदर साडी आहे ही पण. बीपी पोर्शन आहे, कॉन्ट्रास्ट पण सुंदर आहे आणि साडी पण सुंदर आहे. आवडत असेल तर ह्या पण साडीची बुकिंग करायची आहे. एकदम सॉफ्ट आहे वेअर करायला, पाहून घ्या. एकदम सॉफ्ट आणि शायनी आहे. ओके, हे पहा, पाहून घ्या, खूप सुंदर साडी आहे. ह्या पण साडीची आवडत असेल तर बुकिंग करायची आहे. फक्त आणि फक्त सेवन हंड्रेड फ्री शिपिंग, सातशे रुपये फ्री शिपिंगला बुकिंग करायची आहे. सेवन हंड्रेड फ्री शिपिंग. सुंदर काठपदरमध्ये लुक देणारी साडी आहे आणि फुल सॉफ्ट आहे, फुल सॉफ्ट आहे. कॉन्ट्रास्ट पण खूप सुंदर आहे. सेवन हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. फ्री शिपिंग, एकदम सॉफ्ट आहे. सेवन हंड्रेड फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. ह्याचं तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. खूप सुंदर प्लेटिंग येतात ह्याच्या.
कलर कॉन्ट्रास्ट तर एकदम वाव आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन दिलेला आहे. सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि छान आहे एकदम. हे पहा, प्लेटिंग पण बघा, खूप सुंदर अशा प्लेटिंग येतात. अजिबात साडी फुलणारी नाही. कॉन्ट्रास्ट पण सुंदर आहे. ओके, कॉन्ट्रास्ट पण सुंदर आहे. बुकिंग करायची आहे ह्याची सेवन हंड्रेड फ्री शिपिंग. सुंदर कॉन्ट्रास्ट आहे. सेवन हंड्रेड फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. ज्या नवीन ताई पाहत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्लीज व्हिडिओला राईट लेफ्ट साईडला एक हार्ट दिसतो, त्याला डबल टॅप करायचं आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. सेवन हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. कॉन्ट्रास्ट बघा, खूप सुंदर जबरदस्त कॉन्ट्रास्ट आहे आणि सॅटिन सिल्क मधलं फॅब्रिक आहे. सॅटिन सिल्कचं फॅब्रिक आहे, सुंदर शायनी, अजिबात साडी फुलणारी टोचणारी नाही. काठपदरमध्ये साडी जाते. क्वालिटी फिनिशिंग खूप सुंदर आहे. सिंगल सिंगल पीस आहे, सो ऑफर कलेक्शन आहे. आवडत असेल तर बुकिंग करायची आहे. कॉन्ट्रास्ट पण जबरदस्त आहे. कॉन्ट्रास्ट पण जबरदस्त आहे आणि शाईन बघा, फॅब्रिकला शाईन बघा आणि क्वालिटी बघा साडीची, खूप सुंदर आहे. सेवन हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. ब्राऊनला सुंदर असं रामा ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. छान असं कॉन्ट्रास्ट आहे रामा ग्रीन मध्ये ब्राऊन कलरला. हे कॉन्ट्रास्ट एकदम युनिक आहे, काहीतरी खूप सुंदर कॉन्ट्रास्ट आहे. आणि ऑल साडी ही विविंग आहे, हा बुट्टा विविंग आहे ऑल साडी. ओके, सो आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. Seven hundred free shipping. Booking number pin केलेला आहे. सो सेवन हंड्रेड फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. सेवन हंड्रेडला बुकिंग करायची आहे. ओके, त्याच्यानंतर ओके, आज पुरतं एवढंच. कोणाला काही कलेक्शन आवडलं असेल त्यांनी बुकिंग करायची आहे. नंबर पिन केलेला आहे. सगळ्यांना thank you so much. Bye, take care.